या बातमीचे प्रायोजक आहेत Hotel Pick and Carry, Ankit Purna Snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
हा जो महाराष्ट्र धर्म आहे हा बुडवण्याचं काम त्या मंडळींनी सुरू केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं हा 2019 नंतर हा सत्ता बदलमधल्या काळामध्ये झाला तो आपण पाहिला. आणि डबल इंजिनचं सरकार म्हणून ज्यांनी जी काही प्रथा इथे सुरू केली, हे डबल इंजिनचं सरकार नेमकं काय आहे? आमच्या मते हे जे डबल इंजिन आहे, हे डबल इंजिन हे एका बाजूला बड्या कॉर्पोरेट घराण्यांनी जनतेची लूट करणं, ते लूट करणारं एक इंजिन आहे आणि दुसरं इंजिन हे मनुस्मृतीचं. ही दोन इंजिनं लावून देशाचा राज्याचा गाडा हाकण्याचा ही मंडळी प्रयत्न करतायत आणि त्याच्यामुळे आपल्या देशाचं संविधान धोक्यात आलं आणि संविधान धोक्यात आल्यामुळे ते संविधान वाचवण्याचं काम या देशातल्या जनतेनं लोकसभेमध्ये कसं केलं हे आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता खोलामध्ये जात नाही. परंतु हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुरक्षेला जो धोका निर्माण झाला, या सरकारच्या सुरक्षेला जो धोका निर्माण झाला, भाजपच्या सत्तेला जो धोका निर्माण झाला, त्याच्यामधून या लोकांना मनामध्ये जी भीती बसलेली आहे, संविधानाची जी भीती बसलेली आहे, ती संविधानाची भीती ही वारंवार व्यक्त होताना आपल्याला दिसून येते. आणि म्हणून मग नवनव्या गोष्टी देत राहतात आणि त्या नव्या गोष्टांच्यामधून जनतेमध्ये फूट कशी पडेल म्हणून मग वेगळ्या गोष्टी दिल्या जातात. क्या टुटेंगे, अशी एखादी एक रहे तो बचेंगे.
एक रहेंगे तो बचेंगे.
कुणापासून, तुम्हाला कुणापासून वाचवायचं आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे ना. परंतु अशा पद्धतीनं
संपूर्ण पार्श्वभूमी फार चांगल्या पद्धतीने समजून सांगितली. प्रश्न असा आहे की या देशामध्ये आज जे घडतंय आणि त्याचा अर्थातच महाराष्ट्रात सुद्धा आणि सोलापूरमध्ये सुद्धा, कारण हा सगळ्या देशाचाच भाग आहे. एका बाजूला धर्मांध कारवाया आणि दुसऱ्या बाजूला कॉर्पोरेटच्या सगळ्या पद्धतीचा फायदा होण्याच्या नीती. आज प्रचंड प्रमाणावर महागाई वाढली. आता काल परवाच नॅशनल स्टॅटिस्टिक्स ऑर्गनायझेशनचे असा आकडे आले की ऑक्टोबर महिन्यात महागाईनी उच्चांक गाठलेली. आत्ता काल परवाचीच बातमी आहे. सगळ्या जीवनावश्यक वस्तू वाढल्या. आज महिलांमध्ये प्रचंड राग आहे. आता हा राग कसं थांबवायचा त्याच्या निवडणुकीच्या ऐन काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी सरकारनी जसं इतर राज्यांमध्ये केलं या भाजपवाल्यांनी, तशा पद्धतीने इथे ती लाडकी बहीण योजना आणली. महिलांच्या खात्यात 1,500 रुपये महिन्याला टाकले सुद्धा, 7,000 पर्यंत महिलांना मिळालेत पैसे. प्रश्न हा आहे की महिला आज विचारतात की 19 ते 20, 19 ते 24, 2019ला निवडणूक झाली,
24मध्ये CPMचा उमेदवार निवडून येईल, आपला हक्क प्रस्थापित करेल आणि विधानसभेत जाईल. मी 2004मध्ये सुद्धा असं वातावरण बघितलं नाही, त्यापेक्षा जबरदस्तीनं वातावरण प्रत्येक ठिकाणी मी चाललो, शेकडो माणसं येऊ लागलेत माझ्या मागं, त्यामुळं आम्हाला कसलीही चिंता नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.